नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आता तुम्हाला येत आहेत, माहिती होत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्हाला लक्षात आलेलं असेल, सप्टेंबरमध्ये आता पोलीस भरती फिक्स होणार आहे. लक्षात ठेवा, पुढच्या एक दोन महिन्यामध्ये जाहिरात येऊन फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर लवकरात लवकर प्रक्रियाची अंमलबजावणी केली जाणार आहे. कारण की जे मागणी पत्र होते प्रत्येक जिल्ह्याचे आयुक्तालयाचे, ते सर्व मागणी मागणी पत्र हे राज्य शासनापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही कालचं परवा दिवशीचं जर पत्र बघितलं तर यावेळेस काही भरती करताना, भरतीची करून घेताना किंवा मैदानी चाचणी किंवा लेखी असेल याच्यामध्ये काही गोंधळ होऊ नये, गडबड होऊ नये म्हणून ऑन कॅमेरा कॅमेरे शूटिंग करत तुमची भरती होणार आहे. त्याचंही पत्र व्हायरल झालेलं पाहिलं असेल. म्हणजे राज्य शासन त्यांच्या परीने पोलीस भरतीची पूर्णपणे तयारी करत आहे. पण आपण तयारी करत आहोत का? आणि जर तयारी करत असू तर आपण नेमकी कशा पद्धतीने तयारी करत आहोत किंवा आपण योग्य दिशेने तयारी करत आहोत का, हा स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तयारी तर लाखो मुलं करतायत, अकॅडम्या गच भरून पडलेल्या आहेत, हजारो मुलं कुठेही पळताना तुम्हाला दिसतायत, गोळा टाकताना दिसतायत, अभ्यास करताना दिसतायत, लायब्रऱ्या गचागच भरलेल्या आहेत, ऑनलाईन क्लासेस प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहे. पण दिशा योग्य आहे का हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आता मागच्या वर्षीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत याच्यामध्ये काय बदल झाला, तुमचा अभ्यासाचा पॅटर्न कशा पद्धतीने असला पाहिजे, आम्ही त्याला Advance Pattern म्हणतो. तुमची अभ्यासाची पद्धत ही ॲडव्हान्स कशी असली पाहिजे याचं आजच्या या सेशनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. तुम्हाला नेमका प्लॅन कशा पद्धतीने असला पाहिजे तुमचा आता आगामी पोलीस भरती तयारी करताना, याच्याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात काही वेळामध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक मुद्दा लक्षात ठेवा. तुम्ही स्वतःला विचारा की समोरचा शिक्षक बोलतोय योग्य बोलतोय का खरं की अयोग्य बोलतोय, आणि मग तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि त्या पद्धतीनेच अभ्यास करणं गरजेचं आहे. स्पर्धा वाढत आहे, नवीन मुलं खूप मेहनत घेत आहेत, त्याच्यामुळे जे जुने झालेले मुलं आहेत त्यांनी तुमचा जुना बुरसटलेला पॅटर्न घेऊन तशा पद्धतीने अभ्यास करणं योग्य नाहीये. तुम्हाला तिथं बदलाव लागणार आहे हे लक्षात ठेवा. मग नेमके बदल कसे करायचे हे तुम्हाला पुराव्यानिशी मी सांगणार आहे की ॲडव्हान्स मध्ये तुम्हाला तयारी कशी करायची आहे. चला बाकी वेळ न घालवता आपण पॅटर्न कडे वळूया. नेमका प्लॅनिंग तुमचा काय असला पाहिजे आणि नेमका Advance Pattern नेमका आहे काय पोलीस भरतीचा, याच्याबद्दल आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्वाचं काय आहे, पोलीस भरतीमध्ये बदल काय होतोय, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आपल्याला तयारीची पद्धत नेमकी कशी असली पाहिजे, वेगळं आपण इतरांपेक्षा काय केलं पाहिजे आणि योग्य मार्गदर्शन आणि अभ्यास संदर्भ ग्रंथ याची निवड कशी केली पाहिजे इत्यादी गोष्टी सगळ्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, आता जे मी Advance Pattern सांगणार आहे त्या ॲडव्हान्स पॅटर्न नुसार नवीन आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वप्न स्वप्न खाकी बॅचच्या यशस्वी प्रयोगानंतर आता पोलीस भरती Advance Batch आपण सुरू करतोय. साधारण त्याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड किमान दररोज चार तास लेक्चर होणार आहे, टेस्ट होणार आहेत आणि सगळा पॅटर्न हा ॲडव्हान्स असणार आहे. म्हणजे बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत, मधीपर्यंतच तुम्हाला सोडणार नाहीत, ॲडव्हान्स पर्यंत या बॅचमध्ये तयारी करून घेतली जाणार आहे. सध्या तीनशे रुपयेच फक्त फीस आहे ऑफरमध्ये. जोपर्यंत ऑफर आहे त्यावर तुम्ही नक्की विचार करा. आपलं Maharashtra Academy चं ॲप आहे ते डाउनलोड करा. ठीक आहे, तर बघा आता पॅटर्नमध्ये नेमका काय काय बदल होतोय. महत्वाचे विषय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जी के आहे, मराठी आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे. हे चार विषयावर तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारतात. सर्वसाधारणपणे अपेक्षित असतं की पंचवीस प्लस पंचवीस प्लस पंचवीस प्लस पंचवीस असे एकूण शंभर प्रश्न आणि शंभर मार्क आणि एकूण वेळ जो आहे तो दीड तास, अशा पद्धतीने पॅटर्न एक ठरलेला आहे. पण प्रत्येकच ठिकाणी हा पॅटर्न फॉलो केला जात नाही. कधी कधी जीकेचे प्रश्न हे जास्त विचारले जातात, गणित बुद्धिमत्ताचे कमी केले जातात. आलं लक्षात? मग कधी कधी पंचवीस पंचवीस पंचवीसचा फॉर्म्युला फॉलोही करतात एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी, एखाद्या आयुक्तालयाच्या ठिकाणी, कधी कधी करत नाहीत. आणि ज्यावेळेस फॉर्म्युला फॉलो करत नाहीत त्यावेळेस जीकेचे प्रश्न हे जास्त विचारले जातात, कारण जीके मध्ये विषय खूप जास्त आहेत, विचारायला आवाका खूप मोठा आहे, त्यामुळे तिथं प्रश्न भरपूर तयार होतात, त्याच्यामुळे तिथं प्रश्न जास्त विचारले जातात. हे आहेत चार विषय. आता या प्रत्येक विषयामध्ये ॲडव्हान्स तयारी नेमकी कशी करायची आपल्याला याच्याबद्दलच माहिती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आता जीके मध्ये नेमके बदल आपण काय होतंय आणि कसा अभ्यास करायचा याच्यापेक्षा नेमका आता नव्या पद्धतीनुसार ॲडव्हान्स पद्धतीनुसार अभ्यास कसा करायचा आहे याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आता जीके, जीकेला साधारणतः पंचवीस प्रश्न जरी म्हणत असले तरी जास्तीत जास्त कधी कधी साठ साठ सत्तर सत्तर प्रश्न सुद्धा एकट्या जीकेवर कुठं ना कुठं विचारलेले आहेत. त्यामुळे या विषयाला सर्वात जास्त वेळ आपल्याला द्यावा लागतो, कारण की जीके हा असा विषय कितीही दिवस केलं तरी सिलेबस संपत नाही. तुम्ही मराठी व्याकरण हा माझं मराठी व्याकरण एकदा वाचून झालं म्हणू शकता, गणित बुद्धिमत्ता हा सगळे प्रकरण माझे करून झाले म्हणू शकता, पण इथं म्हणू शकत नाही. इथं तू म्हातारा व्हायला लागला, तो हे दात पडले, केस पांढरे झाले, केस निघून गेले, धोतरावा आला, तरी सुद्धा तुझा हा सिलेबस संपणार नाही. लक्षात आलं ना? अशा पद्धतीचा हा जीके आहे. त्यामुळे प्रश्न विचारायला भरपूर चान्स असतो. आणि याच्यामध्ये सुद्धा एक टिपिकल पॅटर्न होता, अगोदर ठरलेले वन लाईनर प्रश्न विचारायचे, आता तसं राहिलेलं नाहीये. जीके मध्ये काय झालंय बघा, बहुवाक्य प्रश्नांची वाढ होत आहे. बहुवाक्य प्रश्न म्हणजे अगोदर विचारला जायचं महाराष्ट्रातलं सर्वात सर्वोच्च शिखर कोणतं, त्यावेळेस तू सांगून टाकायचा कळसुबाई. आता तसं विचारत नाही. तर महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखराबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे, कोणतं अयोग्य आहे. मग कळसुबाई या या तालुक्यामध्ये आहे, याची उंची एवढी एवढी आहे, हे या दोन जिल्ह्यांच्या या या दोन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं आहे. मग तुला चार वाक्य दिले जातात आणि चार वाक्यातून सत्य कोणतं किंवा खरं कोणतं किंवा खोटं कोणतं हे तुला ओळखायचंय. म्हणजे तुला सखोल जावं लागणार आहे, आत शिरावं लागेल. एमपीएससीत असे प्रश्न विचारतात, तसे प्रश्न पोलीस भरतीत येत आहेत. सगळे प्रश्न येत नाहीत, पण पाच सहा प्रश्न तसे असतात.
आता तू म्हणशील मग बाकीची तयारी करतो ना, लक्षात ठेव, तुला सत्तर आणि ऐंशी मार्क घ्यायचे नाहीत लेखी परीक्षेला, तुला मेरिटमध्ये बसायचं. आलं लक्षात? आणि मेरिटमध्ये बसण्यासाठी मी सारखं सांगत असतो, तुला जर ऐंशी मार्काची तयारी आहे तुझी, तर तुला समजा ऐंशी मार्कासाठी जेवढी मेहनत घ्यावी लागली ना, त्याच्यापेक्षा जास्त मेहनत तुला ऐंशी वरून नव्वद वर जायला घ्यावं लागणार आहे. कायम लक्षात ठेव, तुला जेवढी ऐंशी मार्काचे मार्क लेखीला पाडण्यासाठी जेवढी तू मेहनत घेतोय, लक्षात ठेव, त्याच्यापेक्षा जास्त मेहनत ही ऐंशी वरून नव्वद वर जायला घ्यावं लागणार आहे. इथं ऐंशीच्या पुढे एक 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 मार्क वाढणं खूप गरजेचं आहे. इथंच खरं कॉम्पिटिशन आहे. सगळी जत्रा ऐंशीच्या आत भरलेली, समजा उदाहरण देतोय, आणि तू त्याच्या पुढे जर तुला जायचंय तर एक एक मार्क, आणि ते ऐंशीच्या पुढचे जे प्रश्न असतात ना, ते खरे अवघड प्रश्न असतात. ऐंशी प्रश्नात काही Advance Pattern नाही, लक्षात ठेव. वीस प्रश्नामध्ये Advance Pattern नाही. हे वीस प्रश्नांची तुला तयारी करायची खरी. हे ऐंशी तर होणारच आहे, हे ऐंशी सगळेच करणार आहे, सगळी जत्रा ऐंशी मार्काची तयारी करणार आहे. त्याच्या पुढे एक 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 मार्क ऍडव्हान्स पद्धतीचे जे वीस एक्स्ट्रा प्रश्न आहेत याचा मला मिळवायचा आहे, याच्यासाठी मला मेहनत करायची. हे टार्गेट तुझ्या डोळ्यामध्ये असणं गरजेचं आहे, तुझ्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सांगतोय तुला, बहुवाक्य प्रश्न येत आहेत, त्यामुळे तुला सखोल लक्षात फिरकी घेणारे जे वाक्य आहेत याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल. कन्फ्युजन नेमकं कुठं होतंय माझं, वाक्य असे वाक्याचे प्रश्न आल्यानंतर कसे पर्याय स्किप करायचे, कशा पद्धतीने योग्य उत्तराकडे जायचा, याची वेगळी तयारी करावी लागणार आहे. सखोलता खूप वाढत आहे, पहिल्यासारखं राहिलेलं नाहीये. सोपे सोपे प्रश्न विचारायचे, दहा पंधरा सोपे प्रश्न असतात, तेवढेच प्रश्न तू बघतो आणि म्हणतो पेपर लय सोपा होता, पेपर लय सोपा होता. अरे जे पाच अवघड प्रश्न आलेत ते तुझ्या बरोबर आले का सांग, ते महत्वाचं आहे. म्हणजे सखोल सुद्धा प्रश्न याच्यावर विचारले जात आहेत. त्याच पद्धतीने अनेक गोष्टी ज्या पाठांतराच्या ज्या सारखं सारखं गोंधळ होतं, काही काही गोष्टीचा सारखं गोंधळ होतो आणि साधे साधे प्रश्न चुकतात. पृथ्वी पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरते का पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, गोंधळ उडतो पोरांचा, आजही गोंधळ उडतो. दिशा जर उत्तर दक्षिण आग्नेय वायव्य नैऋत्य दिशा म्हणलं की त्याच्या दिशा आयुष्य डोक्याच्या दिशा खराब होऊन जातात, पण त्याला दिशा ओळखता येत नाही. अशा गोंधळात होणाऱ्या कितीदाही वाचलं तरी कन्फ्युजनच होतंय. अशा गोष्टी ज्या असतात ना, या गोष्टीवर प्रश्न विचारत आहेत. बघा ऍडव्हान्स काय काय व्हायला लागले आता, ज्या गोष्टीवर सारखं जास्त कन्फ्युजन होतंय, सारखं सारखंच कन्फ्युजन होतंय, त्या गोष्टीवर सुद्धा प्रश्न विचारत आहेत आता. त्याच्यामुळे इथं सुद्धा तुला जास्त रट्टा मारून ते लक्षात ठेवावं लागणार आहे. अभ्यासक्रम बदललाय का? नाही बदलला. इतिहास आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे, महात्मा गांधी येतं, सावरकर येतं, त्याच्यानंतर समाजसुधारक आहेत महात्मा फुले, हेच आहे सगळं. पण याच्यामध्ये तुम्हाला व्यापकता वाढलेली आहे. म्हणजे तुम्हाला वेगळे एक्स्ट्रा काहीतरी कुठून तरी बाहेरून वाचून आणून वाचायचे असं नाहीये.
आहे तेच वाचायचंय, आहे त्याचाच अभ्यास करायचा आहे, आहे तेच समजून घ्यायचंय, सखोलमध्ये जायचंय. आणि याच्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन म्हणून मी सांगतो आपल्या ॲडव्हान्स बॅचमध्ये हे अशा पद्धतीने हे ॲडव्हान्स गोष्टी सुद्धा बेसिक तर घेणारच, पण या ॲडव्हान्स गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. म्हणजे जीके मध्ये काय बदल होत आहेत लक्षात आलं का? प्रश्न सखोलपणे विचारत आहेत, ज्या गोष्टीवर कन्फ्युजन आपलं सारखं सारखं होतं, कितीही वाचलं तरी गोंधळ उडून जातो, त्या गोष्टीवरच्या प्रश्नांचे येणं गरजेचं आहे. प्रश्न वाक्यामध्ये बहुवाक्य प्रश्न येत आहेत, त्याची तयारी होणं गरजेचं आहे. अभ्यासक्रमात बदल आहे का? नाही, फक्त सखोलता वाढलेली, प्रश्न विचारायची पद्धत थोडीशी बदललेली आहे. सगळ्याच ठिकाणी असं झालंय का नाही? आता मुंबईचा प्रश्न पेपर मागच्या वर्षी अवघड आला होता, या वर्षी सोपा आला, याचा अर्थ असा नाही की पुढच्या वर्षी तसाच आहे. भंडारा गोंदियाचे पेपर मोकार अवघड आले, काही काय सोलापूरचा पेपर किती अवघड होता. म्हणजे मी तुम्हाला अवघड गोष्टी सांगतोय, सोप्या नाही. सोपा पेपर बघून तयारी करायची असेल ना तर बस घरी तसाच, मग तुला विचारून पेपर काढणार नाही. पुढच्या वर्षी अवघड येईल अजून दुसरीकडं, जिथं सोपा होता तिथं अवघड येऊ शकतो, जिथं अवघड आहे तिथं सोपा होऊ शकतो. कसाही पेपर येऊ द्या, आपली तयारी ऍडव्हान्स पाहिजे. ऍडव्हान्स तू तयारी केलं, बेसिक तर गोष्टी तुला कळणारच येत नाही, मग तू ऍडव्हान्सच करणार, बेसिक कशाला खेळत बसतो तिथं, अजिबात अजिबात खेळत बसू नको तसं. लक्षात आलं का? हा महत्वाचा मुद्दा आहे. पुढचा विषयाकडे जाऊया, मराठीकडे. मराठीमध्ये आता काय बदल झालेले आहेत सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शब्दार्थ. आता बघा, मराठी जे जर पंचवीस प्रश्न विचारले तर निम्मे प्रश्न हे शब्दार्थावर विचारतात, बरोबर आहे का? पण अगोदर जे परीक्षा होती त्याच्यामध्ये जे शब्दार्थ आहेत ते ठरलेल्या शब्दावर विचारायचे. सांग बाबा मातेचे समानार्थी शब्द, वाऱ्याचे सांग, पाण्याचे सांग, बरोबर आहे का? कमळाचे समानार्थी शब्द सांग, आलं लक्षात, विष्णूचा सांग. ठरलेला टिपिकल एक पॅटर्न होता. आता त्या ठरलेल्या शब्दाबरोबरच इतर जे आपले जास्त वाचनामध्ये शब्द नाहीत, म्हणजे जास्त वाचन आपलं त्याच्यामध्ये नाहीये, असे सखोल प्रश्न विचारायला लागलेले आहेत. लक्षात, सखोल प्रश्न की जास्त शब्द वाचनात येत नाही. आई वडील याचे समानार्थी शब्द, भाऊ बहीण, कमळ, वारा, लक्षात, माती, वन, जंगल, हे सारखं सारखं वाचनात आले तुमच्या. जे कमी वाचनात आहेत, जे रिअर शब्द आहेत त्याच्यावर प्रश्न वाढत आहे, तर त्याची तयारी करून घेणे आवश्यक आहे, त्याची तुम्ही तयारी करणं आवश्यक आहे. लक्षात, अशा पद्धतीने आहे. लक्षात, आता संकल्पनामध्ये, लक्षात, हे संकल्पनामध्ये वाढ होत आहे. आता बघा, अगोदर काय व्हायचं सांगू का, मराठी व्याकरणामध्ये फक्त उदाहरणावरच प्रश्न विचारायचे. आता ते एखादा समजा संकल्पना आहे, समजा शब्दयोगी अव्यय संकल्पना किंवा क्रियाविशेषण आहे, त्या क्रियाविशेषणाचे डायरेक्ट उदाहरण विचारायचे, ते कोणत्या प्रकारचं उदाहरण आहे असं विचारायचे. आता क्रियाविशेषणाचे नियम कोणते येतं, त्याला अपवाद कोणते आहेत, त्या नियमावर सुद्धा वाक्याच्या स्वरूपामध्ये प्रश्न विचारायला लागलेले आहेत. म्हणजे तुला आता नियमही व्यवस्थित लक्षात ठेवायचे. दोन गोष्टी असतील तर त्याच्या सारखेपणा काय, वेगळंपण काय, क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय काय फरक आहे, काय सारखेपणा आहे, विभक्ती प्रत्यय आणि शब्दयोगी अव्यय काय सारखेपणा आहे, काय फरक आहे, अशा बारीक बारीक गोष्टी तुला करावं लागणार आहेत. हाच Advance Pattern आहे. अशा पद्धतीने ॲडव्हान्स मध्ये तुला तयारी करावी लागणार आहे. लक्षात आलं का? हे दोन बदल होत आहेत याच्यामध्ये. व्याकरण तेच आहे, व्याकरणामध्ये एखादं प्रकरण वाढले असं नाहीये, तेवढेच प्रकरण आहेत, फक्त त्याच्यामध्ये व्यापकता सखोलता वाढलेली आणि काय काय वाढलं हे प्रत्येक विषयाचं मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर बघा, नंतरचा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्तामध्ये आता बघा, एखादं गणिताचं प्रकरण आहे, सरळ व्याज आहे किंवा चक्रवाढ व्याज आहे, तर त्याच्यातले वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे उदाहरणं असतात. प्रकार एक, प्रकार दोन, प्रकार तीन, प्रकार चार, पुस्तकामध्ये पाहिलं असेल. आलं लक्षात? तर अगोदर पोलीस भरतीला काय करायचे, विशिष्ट ठरलेल्या दोन तीन प्रकारावरच प्रश्न विचारले जायचे. आता तसं नाहीये. समजा प्रकार सहा सात प्रकार असतील तर कुठल्याही प्रकारावर प्रश्न विचारले जात आहेत. म्हणजे प्रकार वाढलेले आहेत. म्हणजे सखोलपणे तुम्हाला एक्स्ट्राचे उदाहरणं जे आहेत, जे वेगळे आहेत, जे जरा किचकट आहेत, प्रकरण तेच आहे पण त्याच्यात किचकट प्रकारचे उदाहरणं, हे उदाहरणं विचारत आहेत. बरं, याचा तुम्ही पहिलाही सराव करत होता पण जास्त भर देत नव्हता त्याच्यावर. आता याच्यावर जास्त भर द्यावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, जे सोपं आहे ते तर करायचंयच, पण एक्स्ट्रा सुद्धा करायचंय. म्हणजे तुम्हाला तयारी आता ॲडव्हान्स करायची आहे, हे डोक्यातच ठेवा, ॲडव्हान्स तयारी तुम्हाला करायची. त्याच्यानंतर काय रे, प्रश्नांचा आकार मोठा. मी एक ठिकाणचा प्रश्न बघितला, पेपर बघितला होता, एका पानावर एकच प्रश्न बसतोय. भले मोठे मोठे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न विचारत आहे, मोठे मोठे प्रश्न विचारत आहे. आलं लक्षात? म्हणजे पंधरा पंधरा ओळीचा एक एक प्रश्न आहे, मग तो प्रश्नाची पंधरा ओळीपर्यंत लिहू येऊस तर तू पहिल्या ओळीमध्ये काय होतं हेच विसरून जातोय. लक्षात येतंय का? म्हणजे या ठिकाणी प्रश्नांचा आकार, मोठे मोठे प्रश्न पण विचारायला लागलेले आहेत. मग असे मोठे मोठे प्रश्नांचा सुद्धा तुमचा सराव असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? त्याच पद्धतीने भूमिती, भूमितीवर शाब्दिक उदाहरणं खूप वाढत आहेत. अगोदर फक्त त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढा आणि वर्तुळाचं परिघ काढा आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा आणि त्रिज्या काढा असे होते. आता शाब्दिक उदाहरणं विचारतायत जास्त. म्हणजे एक वर्तुळाकार ग्राउंड आहे, त्याचा परिघ एवढा एवढा आहे, तर त्या ग्राउंडला चार पदरी कुंपण घालायचं तर त्या कुंपणाला एकूण किती तार लागेल. लक्षात येतंय? इष्टिकाची तीन, वेगवेगळ्या इतर ज्या गोष्टीत ना, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारत आहे. लक्षात आलं ना? त्याच्यामुळे भूमितीवर शाब्दिक उदाहरणं आणि इतर सुद्धा शाब्दिक गणित खूप वाढलेले आहेत. फक्त कॅल्क्युलेशन करायचे नाही, शाब्दिक व्यावहारिक तुम्हाला उदाहरणं दिले जाणार आणि त्याच्यानुसार मग याच्यामध्ये कोणतं सूत्र टाकायचंय, कोणत्या किमती टाकायच्यात याचा विचार करायचा आणि मग कॅल्क्युलेशन करायचं आणि मग उत्तर काढायचं. म्हणजे हा Advance Pattern गणित बुद्धिमत्तामध्ये आलेला आहे. लक्षात येतंय? बुद्धिमत्तामध्ये सुद्धा प्रकार खूप वाढत आहेत. अगो संख्यामाला, अंकमालिका, ठरलेल्या गोष्टीवर अंकमालिका प्रश्न असायचे. आता अंकमालिकावर तुमचा जास्तीत जास्त वेळ कसा खर्च होईल अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा तुमच्या पॅटर्नमध्ये आलेले आहेत. मग या पॅटर्न या पॅटर्नची तयारी करायची आपल्याला. सोपं तर करायचंय, हे वेगळं करायचंय, कारण ज्या गोष्टी सोप्या आहेत ते लाखो पोरं करणार आहेत, पण लाखो पोरं पोलीस भरती होणार नाहीयेत. हे बरोबर आहे का नाही रे? त्याच्यामुळे आपण यांच्या यांना मागं सरून पुढे जायचंय. त्यामुळे एक एक मार्क घेणं महत्वाचं आहे. एक्स्ट्राचा एक एक मार्क वाढवणं गरजेचं आहे. पेपर कसाही येऊ द्या, तुमची मेंटॅलिटी अशी पाहिजे की मला नव्वदच्या पुढे मार्क मिनिमम घ्यायचेत, मिनिमम, कमीत कमी म्हणतोय. लक्षात ठेवा, खूप अवघड आहे, स्पर्धा खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या गोष्टी शाब्दिक गणित असतील किंवा प्रश्नांचा आकार मोठा झाला आहे, या वेगळ्या गोष्टी ज्या सांगतोय याच्याकडे सिरियसनेसने पहा आणि तशा प्रकारे तयारी करा. तुम्ही स्वतः तयारी करताय, स्वतः करा, क्लास लावायचा आहे लावा, लावू नका, माझं काही हरकत नाही, काही म्हणणं नाही. लक्षात, स्वतःही तयारी केली तरी होतं.
पण या वेगळ्या गोष्टी समजून घ्या. असे प्रश्न वेगवेगळे बाजूला काढा, अवघड प्रश्न बाजूला काढा, त्या प्रश्नांना तुमच्या पुस्तकामध्ये खुणा करा. तशा प्रकारचे प्रश्न अजून कसे बनू शकतात, ते प्रकरणात प्रश्न कसे बनू शकतात त्या दृष्टीने अभ्यास करा. म्हणजे बघा हे वर्क आहे, काम आहे, लक्षात. इथं पाठांतर नाही, इथं पोपटपंची नाहीये. ह्याच्यावर तुम्हाला त्या पॅटर्नवर काय करायचं, अनालिसिस करायचंय स्वतः, आणि अनालिसिस करून मग अभ्यासाची दिशा ठरवायची. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने हा पॅटर्न मध्ये वाढ होत आहे. लक्षात, अशा पद्धतीने आता अभ्यास करणारे जे पोर आहेत, लक्षात आलं. आता बघ, हे मी सांगितलं तुम्हाला की नव्याने वेगळं काय येतंय आता पोलीस भरतीच्या पॅटर्न मध्ये. पण आता अभ्यास करणारे जे पोर आहेत ना, याच्यामध्ये एक तर दोन गट पडतात. एकदम नवीन, आता कोरे करकरीत बारावी पास झालेत आणि नवीन रक्त जोश आहे त्यांना, काय आहे, ही आहे एनर्जी आहे, असे पोरं. आणि दुसरे आहेत किमान एक वर्ष झाला अभ्यास करतायत किंवा सहा महिने झाला अभ्यास करतायत, एखादी भरती दिली किंवा दोन भरत्या दिल्यात किंवा तीन भरत्या दिल्यात. आता बघा याच्यामध्ये जे नवीन पोर येतं यांनी अगदी बेसिक पासून यांना सुरुवात करावं लागणार आहे, पूर्ण बेसिक पासून. आणि इथं तुमचं बेसिक जे आहे ते कंप्लीट झालेलं असणार आहे. जर अभ्यास केलेला असेल, नाही तर एक वर्ष नाही, काही काही वर्ष पाच पाच वर्ष तयारी करतात बापाला घरी सांगून, पण काय करतात हे त्यांनाच माहित नाही. असे पोरं नाही करतात बाबा, प्रामाणिक प्रयत्न राहिलाय, ठीक आहे, बऱ्याच गोष्टी समजायला उशीर लागलाय, त्याच्यामुळे एक वर्ष निघून गेले, हरकत नाही, पण बेसिक तर तुम्हाला माहीत झालेलं आहे. मग इथं तुम्ही ॲडव्हान्स मध्ये बेसिक मध्ये पुढे येतं, त्याच्यामुळे तुम्हाला इथं जास्त ॲडव्हान्स ज्या गोष्टी आता सांगितल्या ना याच्यावर जास्त फोकस करायचा आहे. ह्या पोरांना काय करायचंय, बेसिक पण करायचंय प्लस ॲडव्हान्स पण करायचंय. पण हे पोरं तुमच्यापेक्षा जास्त ॲडव्हान्स आहेत, लक्षात ठेवा. हे नवीन नवीन पोरांचा अभ्यास जास्त होतो, ते जास्त वेळ अभ्यास करू शकतात, त्यांचा सिरियसनेस जास्त असतो. एखाद्या परीक्षेत एक वर्ष तयार होऊन गेले करायचे होऊन गेले की अभ्यास करण्याची कॅपॅसिटी हळूहळू हळू कमी होत असते. यांची जास्त आहे, यांची कॅप्चर करण्याची कॅपॅसिटी सुद्धा जास्त आहे. त्यामुळे हे कधी सगळं बेसिक करून ॲडव्हान्सला कधी तुमच्या पुढे निघून जातील काही सांगता येत नाही, कारण या पोरांना पॅटर्न माहिती, तुला माहिती, असं नाही की ह्यांना काही कळत नाही. त्याच्यामुळे हे नवीन येतं, नवीन पोरांनी असं अजिबात समजू नका की हे जुने पोर येतं आणि आम्ही काय करणार येतं, यांच्या मागं राहणार येतं, मग हे झाल्यावर आम्ही पुन्हा नंतर भरती होतो, असं नाहीये. तुमची अभ्यासाची लेवल पद्धत ही यांच्यापेक्षा ॲडव्हान्स आहे, ॲडव्हान्स असणार आहे जर तुम्ही सिरियसली करत असाल तर. बरं, लक्षात आलं का? हा तुमचा पॉझिटिव्ह घटक आहे आणि हा तुमचा जो पॉझिटिव्ह घटक आहे ना, तर तो तुम्हाला खूप फायदे फायदेशीर ठरणार आहे आणि कधी यांच्या पुढे निघून जाईल जाताल तुम्ही हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही, लक्षात ठेवा. कारण की तुमचा सिरियसनेस जास्त आहे, तुम्हाला पॅटर्न माहिती झालाय, यांनाही माहिती त्यांनाही माहिती, हा लक्षात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही. बेसिक टू ॲडव्हान्स तयारी करायची, फक्त बेसिकमध्ये खेळत बसायचं नाही, एवढं तुम्हाला एक्स्ट्रा करायचं. तुमचा प्लस पॉईंट काय रे, तुमचं बेसिक झालेलं आहे, तुम्हाला पटकन हे बेसिक जवळ करून घेतात तोपर्यंत ॲडव्हान्स ज्या गोष्टीत वेगळ्या त्या गोष्टीमध्ये डोकं घालायचंय.
लक्षात आलं ना? आणि पटकन ह्यांना आपल्या पुढे जवळ येण्यापेक्षा येण्याच्या अगोदर पटकन थोडं पुढं पुढं निघून जायचं. पण तो खेळत बसला ना, नाही नाही मला येतंय, मला बेसिक येतंय, मला सत्तर मार्क पडते टेस्टला, मला ऐंशी मार्क बसतील, आयुष्यभर सत्तर आणि ऐंशीच घे, हे मागचं येईन, हे पंच्याण्णव मार्क घेऊन पोलीस भरती होऊन जाईल, घे अजून ऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी मार्क. तू मार्काला महत्व नाही तो या टेस्टमधल्या. तू मेरिटमध्ये बसला का नाही बसला, होय बाजूला बसला, मग एक मार्काने बसला काय दोन मार्कांनी बसला काय, पगार काय कमी जास्त होणार नाही, झाला विषय संपला. लक्षात येतंय? ह्या तुमच्याकडे दोघांकडेही पॉझिटिव्ह गोष्टी येतात, दोघांनी पण ह्या पॉझिटिव्ह, फक्त आपल्याकडे पॉझिटिव्ह काय आहे हे स्वतःला कळलं पाहिजे आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्या पूर्ण अभ्यासामध्ये उतरवली पाहिजे, तेव्हा तो फायदा होत असतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे ना? अशा पद्धतीने म्हणजे नवीन आणि जुना असं काही नाहीये. तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स तयारी करायची, तुम्हाला ॲडव्हान्स तयारी करायची, एवढाच फरक आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्याच्यासाठीच आपण बेसिक पासून ते ॲडव्हान्ससाठी मगाशी सांगितलं तुम्हाला, ही Advance Batch सुरू केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, दररोज किमान चार चार लेक्चर होणार आहे. आलं लक्षात? एक एक लेक्चर सहा सहा वेळा बघू शकता. सध्या ऑफरमध्ये तीनशे रुपये फीस आहे फक्त. आलं लक्षात? त्याच्यामुळं हे Maharashtra Academy चं ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही डाउनलोड करा, एकदा बघा तरी, त्याच्यात मोफत प्रश्नपत्रिका आहेत, डेमो लेक्चर नेमकं काय चालू आहे दुनियात हे कळन तरी. बॅच घ्यायची घेऊ नका, तुमचं स्वातंत्र्य आहे. ठीक आहे ना? किंवा लईच अडचण अजून काही वाटत असले तर या नंबरवर व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला माहिती एक्स्ट्राची दिली जाईल. ठीक आहे ना? अशा पद्धतीने आहे. आता पुस्तके बघा, मी या पुस्तकाचा कोणताही प्रचार करायचा म्हणून हे सेशन अजिबात घेतलेलं नाहीये, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला सिरियसली काही आवश्यक गरजा आहेत ते मी सांगणार आहे तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे एक प्रश्नसंच असणं गरजेचं आहे. कोणताही एक प्रश्नसंच असणं गरजेचं आहे. प्रश्नचिन्ह असा असावा असा असावा की त्याच्यामध्ये सखोल प्रश्नांचं विश्लेषण दिलेलं आहे, सखोल विश्लेषण आहे त्याच्यामध्ये. लक्षात आलं ना? प्रश्नांचं विश्लेषण विथ प्रश्न अशा स्वरूपामध्ये आहे. अशा प्रकारचा प्रश्न संच असणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, कारण की प्रश्न संच असल्याशिवाय तुम्ही केलेला अभ्यास नेमका किती योग्य दिशेने आहे की अयोग्य दिशेने आहे का, तुम्ही केलेला अभ्यासाचा फायदा तुम्हाला होतोय का नाही, ही पडताळणी त्यांनी होत असते, सराव होत असते आणि त्यांनी तुमचा कॉन्फिडन्स वाढत असतो. ही परीक्षा कॉन्फिडन्सची, जेवढा तुमचा जास्त कॉन्फिडन्स तेवढे तुमचे मार्क वाढणार आहेत. आणि कॉन कॉन्फिडन्स बिल्डअप होण्यासाठी मागचे सगळे प्रश्न तुम्ही बघितलेले पाहिजे, सगळ्या प्रश्नाचं अनालिसिस केलेलं पाहिजे किंवा वाचले पाहिजे. याच्यासाठी प्रश्नसंच पाहिजे. आता आपला पोलीस भरती ग्रंथ आहे, दुकानात जायचं आणि बघायचं, मी सांगतोय म्हणून नाही, बरोबर आहे का? महाराष्ट्र पब्लिकेशनचा दुकानात जा आणि बघा, चांगला वाटला तरच घ्यायचा, अजिबात घ्यायचा नाही. त्याच्यापेक्षा दुसरं एखादं पुस्तक चांगलं वाटलं तेच घ्यायचं. लक्षात आलं ना? बघा एकदा, माझं सांगण्याचं काम आहे, बघा, तपासा, मित्रांना विचारा. लक्षात आलं ना? पण स्वतः पडताळणी केल्याशिवाय पुस्तक अजिबात घ्यायचं नाही. कुणीतरी म्हणतं हे वाच, याच्यात तू कलेक्टर होशील, पण तू वाचलं की होणार आहे का कलेक्टर? नाही, तसं काय नसतं. स्वतः पडताळणी करायची, अरे खरंच माहिती जास्त दिली का, व्यवस्थित दिली का, मगच पुढचा निर्णय घ्यायचा. एक संदर्भ पुस्तक पाहिजे. संदर्भ पुस्तक म्हणजे तुमच्या भाषेमध्ये ठोकळा, की ज्याच्यामध्ये सगळे विषय आहेत, सगळे विषय सखोल आहेत, दोन चार पानातच आट आटपलेला विषय आणि नुसतेच भले प्रश्न दिलेत असं नाही. प्रश्नाच्या प्रश्नसंच तर आहेच तुम्हाला, पण ठोकळा, ठोकळ्यासाठी आपला नवीन आलेला आहे सध्या पूर्ण ॲमेझॉनवर जरी जाऊन बघितलं तरी ऑल इंडिया पोलीस भरतीमध्ये ट्रेंडिंग असणारा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ठोकळा आहे पोलीस भरतीचा. आलं लक्षात आलं ना? वर्दीचा राजमार्ग तेराशे बारा पान येतं, प्रत्येक विषय याच्यामध्ये कव्हर केलेला आहे आणि प्रत्येक विषय डिटेलमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये वन लाईनर सुद्धा दिलेले येतं लक्षात, आणि सरावासाठी प्रश्न सुद्धा दिले येतं. आणि सण तुम्हाला ज्या गोष्टी गोंधळात टाकतात, कन्फ्यूज होत्यात, या सगळ्या गोष्टी अशा चार्ट स्वरूपामध्ये येथे गोंधळू नका, लक्षात ठेवा, अशा स्वरूपामध्ये दिलेले आहेत. हे, हे पुस्तक घेतल्यानंतर वेगळं असं काही करायचे मराठी आणि जीकेला काहीच गरज लागणार नाही तुम्हाला. मग गणित, बुद्धिमत्ता आणि करंटसाठी वेगळं सेपरेट तुम्ही कोणतंही पुस्तक घेऊ शकता. लक्षात, चालू घडामोडीचा वर्षभर मोकार चालू घडामोडी करण्याचा काही अर्थ नाहीये. एकदा तुमची पोलीस भरती निघली की वर्षभर दीड वर्षाच्या चालू घडामोडी करायच्या, लक्षात, अशा पद्धतीने. त्यामुळे एवढं त्या चालू घडामोडीचं लगेच टेन्शन घेऊ नका. भरतीची जाहिरात आल्यानंतर मग चालू घडामोडीचं टेन्शन घ्या. चालू घडामोडीच्या अभ्यासावर आपण सेपरेट सेशन घेणार आहोत, त्याचं टेन्शन घेऊ नका. पण लक्षात आलं ना, नंतर लक्ष द्यायचं या गोष्टीवर. अशा पद्धतीने किमान तुमच्या गणित बुद्धिमत्ताला सेपरेट पुस्तक असावं, बाकीच्या विषयाला सेपरेट नसलं तरी चालतंय. वर्दीचा राजमार्ग एक ठोकळा घ्या तुम्ही बस, आणि पोलीस भरतीचा ग्रंथ हा प्रश्नसंच घ्या, भाग एक भाग दोन. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने तयारी करणं गरजेचे आहे. आणि सगळा अभ्यास, सगळा ॲडव्हान्स बेसिक पासून त्या ॲडव्हान्स पर्यंत जर तयारी करायची तर मगाशी सांगितलं तुम्हाला, सध्या आपली बॅच नवीनच सुरू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, टेस्ट होणार आहे, त्या टेस्टमध्ये टॉपर आलेल्यांना बक्षीस दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने एक संपूर्ण पॅकेज असणारी ही बॅच आहे. एकदा जाऊन बघा, कोणी जर बॅच घेतलेली असेल तर त्यांना विचारा आणि मग नक्की याचा विचार करू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की याच्यावर व्हिडिओ बनवा, याच्याबद्दल माहिती सांगा, तर ती सुद्धा माहिती तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आणि जर माहिती तुम्हाला सिरियस वाटत असेल, फायद्याची वाटत असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं. लक्षात आलं का? इथून पुढे अशा माहितीचे तुमच्या अभ्यासाला दिशा देणारे वेगवेगळे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येणार आहेत. लक्षात आलं? त्याच्यामुळे सबस्क्राईब करायचं आणि रेग्युलरली तुम्ही जर आम्हाला फॉलो करत राहिलात नक्कीच तुमचं नुकसान होऊ देणार नाहीत, एवढी तरी गॅरंटी आम्ही देऊ शकतो. ठीक आहे, फक्त जे सांगितलंय त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. ठीक आहे, चालेल, थांबू या ठिकाणीच. धन्यवाद.